अरे येडा, तू तो येडा होता ना, कस काय चांगला होई रे?
अरे भो तो मानमोले जातल नाही ता, तर मानमोले जातल नाही मला एवढं मोठं तू दिनी.
हा एवढी मोठी आणि तो त्या गली मार असतो मानमुळे का रे, मग त्याला गुण लाग्या.
हा हा चांगला तुम्ही
तू तर बोबडा बोला लाग्या, पण
आपण चांगला तो तू ना याला नाही मी आते.
चांगला होई ग्या बाई. मारी प्रचार करे तू त्या पैसावाली ताई ना तू ना, मला बट्ट समजस, मला बट्ट समजस, काय समजे तुला असं?
अरे मला ती काही याद नाही आहे, पण मी चांगला येतो आता.
आता देख तुला एक आयडिया सांगत नाही, झिंगाप्पाकडे बी जाणे आता. जी आता चाल तू बरोबर, मन बरोबर चाल.
तो तुमचं पती तुम्ही देत दादा मला 10 रुपये देते ना, मला 10 रुपये देते ना.
हा चाल, झिंगाप्पाला सांगत आपण बाई डॉक्टर कसा गुण लागे असं. अरे 10 रुपये मी नाही देणार, झिंगा पासून 50 मिनिटं आपण चल.
हां चल मग चल.
हॅलो, हा मी काय सांगितलं पहिले ते ऐकिले. कितला दी त्यांनी कुसाडी पातेले तू ताटे. अरे माणूस कोणता येणार माशे? हा असं काय बोलतोस म्हणजे? काय बोलू मग तुले मी? हा रोज त्या झिंगा खाई खाईनी बोंबील खाई खाईनी कसे हालात की म्हणी. हा माले आते तुले लयाना जैसे आणि तू बी येऊ नको. मी तुले आते या फोन माहीत फारकती फेकी मारत आणि मी तुला फारकती फेकी मारी आणो. तू तठेच राय आणि तठेच शिलात तू तठे फक्त म्हणे अंडेरले राहते. अरे मी काय पोझिशन माचे गावमा काय नाव शे झिंगा आप्पा, झिंगा आप्पा आणि झिंगा अक्का आणि बायको तठे जाय पट्टी फारकती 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 उचली येतात तू आते. ठेव फोन, ठेव फोन.
दिंदाप्पा हो दिंदाप्पा
झिंगाप्पा काय संताप करणार तो, कोणावर संताप करणार?
ओ बाई आहे ना माहेरले जाय पटली
मारले इथला दिन उन्हात नाही ते अजून.
नाही ना.
अरे पण आप्पा एवढा संताप नका करा तुम्ही बाई, तुम्ही त्याच्या सगळे फुटी जाल करा ना.
जाऊ द्या हो देव या बघा
तुम्ही काही टाइमला गैरा संताप करले तर
संताप करा सारखी गोट ना चिबड्या.
नाही हो.
हा काय आबा?
राम राम कर यसे
राम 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 राम.
राम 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 राम.
पाणी लावाय पाणी लाय संताप करा सारखी गोट ना.
आत्तो जावा.
बाई चिबड्या म्हणून तुम्ही शहाणचे बाई, ताईच्या आवामुळे चिबड्या समाय ना तुम्हाला सर्व. हा
अहो मारले जाय म्हटली
आप्पा हाय काही पडलं नाही आपल्या बाईनं बी. अरे काही इथला दिन बाहेर मा बाई हाय अजिबात पडलं नाही मला.
मन मन तातू जाऊ दी तो दी जाऊ तो आहे ना. मग तातू तो आहे ना.
हो हो तो येडा होता ना.
आप्पा अहो येडा होता ना, अहो का नाही त्याला विचार मी, कारण मग तू येडा होता कस काय बोला असं रे, हुशार घ्या म्हणतं. येडाने पण बोबड्या बोलायला लाग्या.
हा
त्या मानमुळे डॉक्टरने एवढं इंजेक्शन दिलं म्हणे.
हो बरं बापरे एवढं मोठं येशील ना.
हा आणि तो तर असं घ्या मग.
मग तातू जाऊ दी ताचू.
अरे अरे काय बोल रहा हो?
म्हणे तातू तातू.
अरे तू काकू म्हणी राहणार का सासू म्हणी राहणार रे?
तातू तातू तातू.
ओ म्हणा बाप रे. अरे अहो पहिले चांगला होता रे.
म्हणी तातू तातू बोल.
सासूने काकू मारणार तो काकू.
तातू.
हा
हा
हा गावगी.
अरे बाप रे. अरे म्हणा बाप त्या मानमोडे डॉक्टरनी तिथं बिघडाई गेले.
घेतले बोखर मला झालं.
अरे येणार ना तुले बोबड्या करणे, पण तू काय बोलली ना माहिती का? कुछ दादा बोल नको.
जाऊ रे, बोल नको तू.
मला 10 रुपये पाहिजे मग मला.
अरे आप्पा, अरे मी काय म्हणा, अहो बाई मीटिंग करली नाही, प्रचार चालू करली ना, सभा लिहिली ना, अरे पण तारीख तुम्हाला माहिती आहे का?
हा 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 हा
अरे मी मुद्दानी बातमी लावेल छे.
असं
अहो असं ऐक, मी 6 तारीखला फॉर्म भरणार म्हणे.
6 तारीखला फॉर्म भरा ना.
तेरा तेरा 13 तारीख, 13 13 तारीख.
बापरे काय चावे राहणार राव बापू.
तो 13 तारीखले फॉर्म भरा, 6 तारीखले फॉर्म भरा, 13 तारीखले माघार लेवान फॉर्म सांगणार तो.
13.
हा म्हणजे 13 तारखेला मागितले मला असं.
हा
हा 26 मतदान आहे.
आणि 26 मतदान आहे म्हणे.
हे आपला वरी ते चाल पहिले प्रचार सुरू जायले.
प्रचार तेच महत्व नाही ना आप्पा, प्रचार करायचे लोक मतदान नाही करत ना हो.
असं हवा वाले जो
ते पहिलेपासून हवा धावणी पडेल आपले.
हवा वाले जो झिंगाप्पानी माणसं.
आप्पा जाणणी बाजी दिसू पण आप्पाला पडू देणार नाही.
तुम्ही निवले येतात हो.
पण एक काम आपलं
दिंदाप्पा तुम्ही निवले येतात.
देखा
चंबल तत्ता चंबल तत्ता
आला. अरे तू जागा म्हणजे निवडी ओला झिंगाप्पा.
आप्पा
चंबल तत्ता.
आता ना पण मी काय म्हणत
मी काय सांगत, गेली येडा म्हणतो जाऊ, पण गैर राजकारण विषयी माहिती आहे बरं त्याले, हुशार
सगळं माहिती मला.
डोक येले म्हणतात डोक बरोबर.
येतो.
पण मी काय म्हणत मग आता जर का 6 तारीखले फॉर्म भरा, 13 तारीखले माघारशे, मग चिन्ह आपलं.
अरे ते बी सलाम देख यार माले बाई तुमले सांगायला मी असं ऐक सर चिन्ह सुद्धा बदलू राहत म्हणे.
पावली पावली पावली.
अरे आपण ते टिक्कम पावडी सांगाय ती आपला वरी.
मेले भो.
बाई आप्पा मला एक म्हणणं आहे, चिन्ह काय बी भेटू द्या हो, आप्पाने क्रिकेट गैरी ना आपले, त्यामुळे टेन्शन लिहू नका तुम्ही.
झिंगा आप्पा कोणतं बी चिन्ह भेटो निवडी यान म्हणजे निवडी यान.
दिंदाप्पा. थांबा. दिंदाप्पा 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 दिंदाबाद
जिंदाबाद
झिंगा आप्पा
दिंदाबाद
जिंदाबाद
झिंगा आप्पा
दिंदाबाद
जिंदाबाद.
कोणतं बी चिन्ह भेटो.
दिंदा.
आप्पा हे काय म्हणतो हो 50 रुपये मागणार का
हा
आवल्या भाऊ 50 रुपये पाहिजे ना.
दिला तर आपला चांगला माणूस होता आणि तसा ना सुद्धा रिपोर्टर रिपोर्टर 50 द्या फक्त तुम्ही.
तू निवडी तत्ता
बस
आई बातमी ह्या खाल्ले त्या खाल्ले जावाले जो जेल फक्त.
प्रत्येक जाऊन.
10 बस बस 50 करायचे आप्पा.
दिंदाप्पा दिंदाप्पा
चला चला ले ले रे.
झिंगा आप्पा
हे काय माणूस आहे
जिंदाबाद
झिंगा आप्पा.
तुला सांगा तुम्ही, झिंगाप्पा म्हणजे बाई उदार माणूस आहे, असाच माणूस आहेत का?
जिंदाबाद.
अरे झिंगा आप्पा जे बी काही निशाणी भेटी त्या निशाणीवर निवडी. आई आई पैसावाली ताई कितली फुरफुर करी. <laughs> अहो झिंगा आप्पा तिले पाडाशिवाय राहावं नाही. <laughs>
काम घे 50 मग काम घे.
50 रुपया म्हातारी होईल भाऊ, 50 रुपया म्हातारी होती.
अरे झिंगा पण 50 दिला. अरे नामदेव, ओ नामदेव, अरे तू आता रे भाई बिका नामदेव भेटला भेटला.
अरे बापरे,
बतला भेटला बतला बतला.
कथा फिरा तुम्ही दोन्ही दोन्ही
अरे आम्ही झिंगा पकडे झालो तू 50 रुपये लई.
झिंगा पकड. हॅलो, 50 रुपया.
हा आता मग
50 वर काय वाज
मग तू काढता 50 रुपया दोन
अरे मग एक काम करा ना
पोत मग की जमा 1 रुपया नाही रे
तू
नाम्या, एक काम करा, चला तुम्ही पैसा आले तुम्ही.
काका.
हा ताई दिता पण पैसा
अरे बरोबर पाडतो ना रे,
तुम आणलं बरं भाऊ.
राजकारण कसं घेऊ ते मला माहिती आहे. चला
या 50 मिले ते.
अरे अरे चला ना तुम्ही रे, चला ना रे.
का हो? गावमा प्रचारनी पोझिशन वगैरे काय चालू शे, कोणले काय चिन्ह भेटेल शे, जरा तपास तर करा.
बरोबर आहे तुझं म्हणणं. तू दिनभर त्या मोबाईल मा इंस्टाग्राम, फेसबुक, तुझं व्हॉट्सअप चेक करत जाय आणि तुला इलेक्शन तू लढ राहिनी आणि मला सांगी राहिनी आणि तू ना काय बेना मग तू जाय सांगा मग विचार कुस कर ना जाय सर.
असं आहे का?
मग
या ना मग तुम्ही दुपारले जेवाले. हा तुमले दुःख लागले ना, मी उभी शे म्हणीसन
माले का माले कसाला दुख लागेल?
दिखी ना माले ते कर मी तुमना हात नाही तसं नाही व.
तू काय देखशी मनात
काय काय हो तुमने ते हातले जखम ना?
मनातलं जखम कुठ जखम दिक राहिनी तुले?
हा तर रातले खिया लागायचा ना तुमना हातले.
तू नका राजा बाई की घ्या मला जखम कराय नाही चांगला चुंगला माणूस ले.
हा भाऊ <laughs> कस काय भाऊ, या ना
<laughs> माहिती झाली ताई, तुम्ही ध्यानात नाही बाई, म्हणता
या.
पैसावाली ताई, पैसावाली ताई,
देखा देखा.
अरे दादा, अरे दादा,
पैसावाली ताई
पैसावाले ताई जिंदाबाद.
जिंदाबाद.
अरे तुम्ही थांब, अरे जरा सर ताई काय संताप करणार हो तुम्ही?
नाही संताप नाही भाऊ, त्याच हातले लागायचं ना रातले.
माहिती आम्ही काही येडी घालत हात लाग
हा जखम होई ते
का हो, कितलक लागला हो?
चांगलं घ्या ते जरा
चांगलं घ्या.
टाका पडेल, टाका
चांगला रे घ्या.
सावी घ्या.
पडला होता.
बरं मी काय म्हणा,
हा टाका पडणार चांगला.
हा काय?
तुम्हाला काही माहिती आहे का? अरे आम्ही कवडी मुद्दाम गोठलाय ना तुमच्याकडे, तुम्हाला माहिती आहे
हा सांगा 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 ना पटकशी.
ताई?
हा हा हा
ते जे तुम्ही प्रचार करा ना, सभा लिहिलेल्या प्रचार करा.
हा
अरे तारीख जाहीर नाही व्हायला तिने अरे ते तारीख काय छे ती बातमी लिसन म्हणून झाली.
हा हा
मग इलेक्शननी तारीख, फॉर्म भरानी तारीख, मतदाननी तारीख, फॉर्म माघारल्यावर तारीख, सर्व तारखा लिसन म्हणून मी.
हा सांग रे भाऊ, मला सांग पटकशी. हाटी नका बोला, चला भाऊ सोन घरमा चला, घरमा चला लवकर, चला चला
चला रे ताई, घर बाबा नाही आपले. आणि कसं आहे इलेक्शन म्हणजे गैर वेगळं काम आहे ताई.
बटा बटा या या या.
नमस्कार मित्रांनो, हे का आपलं खानदेशी Khandeshi Raja YouTube channel मित्रो.
Raja YouTube channel.
तर आपण त्या गाणामा चॅनलमा सत मित्रो, तर तुम्ही तो चॅनल नक्कीच देखा और त्याला लाईक सबस्क्राईब करा मित्रो. एवढंच आपलं म्हणणं आहे मित्रो.
जय खानदेश.
जय खानदेश, जय आदिवासी.
जय खानदेश.
देखा भाऊ, आपला खानदेशना फेमस उठरे उठरे हनुमानवाला आपला रवी भाऊनी khandeshi Raja यूट्यूब चॅनल बद्दल सांगेलच आहे तुमले. तर मंडई स्वन सगळ्याच कडतून मी सुद्धा सांगत की khandeshi Raja यूट्यूब चॅनल खूप जुनं चॅनल आहे, तर त्या चॅनलले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पहिले त्या चॅनलले जायचं सबस्क्राईब करा.